राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीसमध्ये जन्नतुल फिरदोस कब्रस्तान सांस्कृतिक भवन उभारणीच्या कामाचे भूमिपूजन दिमाखात पार पडले आज सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक विभाग निरीक्षक ठाणे महानगरपालिकेचे माजी गटनेते तसेच कोकण बँकेचे संचालक नजीबभाई मुल्ला यांच्या हस्ते फित कापून संपन्न झाला याप्रसंगी शहर काझी जनाब अमजद सय्यद साब अब्दुल राफे अहले अदिस मौलाना इब्राहिम काझमी सदर शाह इकबाल हुसेन दुर्बेश अजी मकबूल मोहोळकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान जन्नतुल फिरदोस मुस्लिम कब्रस्तान ट्रस्टचे अध्यक्ष पैगंबर इमाम शेख माजी नगरसेवक तौफिक शेख माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंदचंदन शिवे गणेश पुजारी रियाज फैरादी माजी नगरसेविका नूतन प्रमोद गायकवाड प्रदेश सचिव इरफान शेख यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर धार्मिक नेते व समाजसेवक उपस्थित होते या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी नगरसेवक व प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आला प्रस्ताविक करताना किशन जाधव म्हणाले सोलापूर महानगरपालिकेवर गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव भासत आहे या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे अल्पसंख्याक मोची गवळी मराठा लिंगायत अशा सर्व समाजांसाठी सांस्कृतिक भवन उभारण्याची कामे सुरू असून ती लवकरच पूर्ण होतील पुढील काळात आणखी निधी मिळवून प्रभागाचा दर्जेदार विकास साधणार प्रभागाचा दर्जेदार विकास साधणार आहोत असे त्यांनी सांगितले राष्ट्रीय अध्यक्ष अर्थमंत्री सहा राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून कार्यरत असलेले अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारे सातत्यानं महाराष्ट्र सरकारमध्ये जरी दादा सक्षमपणाने काम करत असतील तर अल्पसंख्याक समाजाला कधीही अडचण न येऊ देणार अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आवाज उठवणार अल्पसंख्याक समाजाच्या अडचणीमध्ये प्रसंगामध्ये कोणताही प्रश्न असेल तर गंभीर आवाज म्हणत तर आजीदादा साहेब आहेत या नेतृत्वाकडे मी हा विषय जनदूष फिरदस कब्रस्तानचा मी मांडला दादा या ठिकाणी अडचणीचा विषय माझ्या अल्पसंख्याक समाजाला आपण जर या ठिकाणी जर निधीची तरतूद केली तर माझ्या समाज बांधवांना त्याचं मदत होईल आणि दादांनी तातडीनं कोणताही न घेतात तातडीनं पन्नास लाख रुपयाचा निधी आपल्या ह्या जन्मतून फरदोष कप्रसासाठी मंजूर केलाय आणि याच आज भूमिपूजन रजीभाई असतील सन्मान्य आपले दसगुरू काजी इब्राहिम काजीसाहेब असतील आणि सन्माननीय व्यासपीठाच्या असते आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे राज्यामध्ये अनेक प्रसंग येतात अनेक प्रसंगामध्ये युव वेगवेगळे लोक वेगवेगळे नेतेगण काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात परंतु तशाही परिस्थितीमध्ये आदरणीय आदितदादा पवार साहेब समाजासाठी असेल केवळ अल्पसंख्याक समाजासाठी नाही तर माझ्या मागासवर्गीय समाजासाठी असेल माझ्या भटक्या विमुक्त समाजासाठी असेल माझ्या सवर्ण समाज माध्यमासाठी असेल सातत्यानं काम करणारा नेता आणि सक्षम पद्धतीनं आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी उभा राहणारे नेता म्हणून आदरणीय पवार पवारसाहेबांकडे पाहिलं जातं त्या नेत्याचं मी आताच प्रास्ताविकामध्ये में पैगंबर मेंबरने सांगितलं किसन जाधव मेंबर आपण आजीदादाच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मंजूर केलेला आहे या ठिकाणी उर्वरित प्रश्न आहेत आता नजीबाईंना पण मी आमताना विनंती केलं नजीबाई या ठिकाणी दादांनी पन्नास लाख रुपयाचा निधी या समाजासाठी दिलेला आहे सोलापूर शहरामध्ये विविध जाती घटकासाठी देखील आज आजीदानी जवळपास नऊ कोटी रुपयाचा निधी सोलापूर शहरातल्या विविध जाती समाजासाठी दिलेला आहे आज या ठिकाणी एका समाजाचा त्यातल्या शुभारंभ होत आहे मी ज्या समाज घटकामध्ये जन्माला आलोय मी कैकाडी समाजामध्ये जन्माला आलो नाही की भाई त्या समाजासाठी पन्नास लाख रुपये दिल माझ्या सोबतचा समाज बांधव दुसरा पामलोर समाज आहे त्या समाजासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी दादानी मंजूर केलेला आहे त्याच पद्धतीनं टकारी समाज आहे क्षेत्रीय टकारी समाज आहे त्या क्षेत्रीय टकारी समाजासाठी पन्नास लाख रुपयाचा निधीचे मंजूर केलेला आहे त्याच पद्धतीने माझं मराठा समाज बांधव आहे छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आदरणी या दादानी दिलेला आहे त्याच पद्धतीने धनगर समाजासाठी देवी होळकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद आज केलेली आहे त्याच पद्धतीनं लिंगायत समाज देखील इथं माझे सहकारी आनंद मुस्तारी जी आहेत त्या लिंगायत समाज भवनासाठी बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी दिला आहे मी ज्या भागामध्ये प्रतिनिधित्व करतो भाऊ त्या भागामध्ये रेवण सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे त्या प्राचीन मंदिरासाठी देखील पन्नास लाख रुपयाचा विकासाचा निधी दादाने दिलेला आहे त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी देखील पन्नास लाख रुपयाची तरतूद आजी दादानी केलेली आहे अशा विविध जाती जमातीसाठी प्रामुख्यानं जवळपास नऊ कोटी रुपयाचा त्या ठिकाणी अजितदादानी निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे जो जज्बात पे स्टेज पे खड़े के नारे तकबीर बोलते हैं वो कल बताएंगे किशन यादव साहब तो बीजेपी तो के साथ है मगर मैं यकीन के साथ कहता हूं कि सेक्युलर विचारधारा आज तक गई नहीं है दो दिन पहले हम अमलनेर गए थे वहां के आमदार मैं निशान सिद्दीकी और सना मलिक जो है मलिक के साथ जो आमदार है तो को साथ लेकर गया था मैं उनको घुमा रहा हूं महाराष्ट्र सब जगह नौ करोड़ रुपया दिया गया और वहां भी कब्रस्तान के काम हुए मुस्लिम मोहल्ले में गलियों के काम हुए स्कूल के काम हुए शादी महल बनाया गया कि यहां के बारह हजार वोटर है वहां मुसलमान छोटा सा शहर है अमन खानदेश के अंदर फिर दुनिया हुआ है ईमान के अंदर जो है सबिक अमदार जो है मैं यही कहूंगा कि आपके जरिए की क्या आपके पास जो ताकत है ताकतवरान सदर साहब वो हमारे पास नहीं है हम यह बयान करते हुए कोई अंगड़ाई भी आई तो लेगा ले फोन पे बात करने का पर आपके पास जो मेंबर की ताकत की तौर पे अल्लाह के जरिए से आपको जो मिली है कि आप पलटने को भी इंसान आपके कुदबे के वक्त आपके तकरीर के वक्त चार बार सोचता है कि मुझे गुनाह ना हो जाए आप इतने से अल्फाज आप लोग मस्जिद के जरिए हो गया जो पिछला हुआ कहे कि जो आज काम हो रहा है ये काम करने का जज्बा इन लोग में है और जो से फिक्रेसिब इसके लिए आया अच्छा काम कर रहे हैं मुसलमानों की फिक्र करने वाले के साथ रहना चाहिए क्योंकि उनको आज ये पता चल चुका है कि ये कौन को जज्बात में लाओ डर बताओ डर बताओ जज्बात में लाओ और इनके काम भी मत करो इनकी तरफ पलट की मोहम्मद देखो वो रस्ते की कश्तियाना तो कबर में कीचड़ हो तो चरसे घर आके बैठे कुछ भी हो जाए बट तो इनको वोट मिलने वाला है